नमस्कार शेतकरी मित्रांनो, पिके काटक बनण्यासाठी, वनस्पतीची वाढ चांगली होण्यासाठी तसेच पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढणे, फळे व दाणे यांचा आकार व वजन चांगले येणे याकरिता पोटॅश या अन्नद्रव्याची गरज असते. हे पोटॅश आपण एम ओ पी म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश किंवा एस ओ पी म्हणजेच सल्फेट ऑफ पोटॅश या खतांच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का हे एम ओ पी किंवा एस ओ पीमधील पोटॅश वनस्पतींना किती दिवसामध्ये लागू पडते? चला तर आपण माहिती घेऊया. यामध्ये M O P M O P म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश, यामध्ये साठ टक्के पोटॅश असते. म्हणजेच आपण शंभर किलो पोट एम ओ पी जमिनीत दिल्यास साठ किलो पोटॅशचा पुरवठा पिकांना होतो. परंतु हे साठ टक्के पोटॅश जमिनीत दिल्यापासून दहा ते पंधरा दिवसांनी वनस्पतींना लागू पडायला सुरुवात होते आणि सत्तर दिवसापर्यंत जमिनीत राहते. दुसरे म्हणजे एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश, हे दिल्यापासून पाच ते सात दिवसामध्ये पिकांना लागू होते आणि पंचवीस ते तीस दिवसापर्यंत जमिनीत राहते. यामध्ये तुलना करायची झाल्यास एम ओ पीपेक्षा एस ओ पी हे तुलनेने पिकांना लवकर लागू होते आणि कार्यक्षम असते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.